आमचा मित्र आकाश.
आमचा मित्र आकाश त्याला धरणार आहे आणि त्याला तलावामध्ये सोडायचा आहे. खाल मी आलेलो आहे आता गडावर. इकडे बघू शकता, इकडे बाजारपेठ आहे. इकडे शिवछत्रपती यांची मूर्ती आहे.
काय टॉर्च लाव की.
हे जे मित्रांनो आहे सचिवालय आहे पूर्ण, जे त्यावेळेचे सचिवालय बघू शकता. राजवाडा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. बघू शकताय तलाव. अति सुंदर असं गडावरचं दृश्य आहे. तर मित्रांनो हे आहे हे राण्यांची खोल्या आहेत, बघू शकता. सात ते सात राण्यांच्या खोल्या आहेत. तर मित्रांनो बघू शकता हे राण्या सात राण्या राण्यांचा महालांचा भाग आहे. अंतापूर असे या नाव आहे महालाचे. त्यावेळी चांगलं होतं रे.
महालाचा सगळं पाडले रे,
वर जरा तरी हे पाहिजे हो.
पाहिजे ते. अरे कमी नुकसान होत नाही तोफा सोडल्यावर. तर मित्रांनो, हे जे आहे हे संडास बाथरूम आहे.
मित्रांनो, हा बाले किल्ला पाहू शकता.
पालखी दरवाजा दिसतो तो छत्रपती शिवाजींची महाराजांची जी पालखी येत होती जी त्याच्यासाठी हा दरवाजा केलेला आहे. तर हे मित्रांनो, हे जे दिसते हे सैन्याच्यासाठी उभारण्यासाठी केलेलं आहे. मनोरे जे उभा केलेले आहेत हे मनोरे सैन्य प्रत्येक सैन्यासाठी उभारण्यासाठी केलेले आहेत मनोरे. बघू शकता, आमचा एक सैन्य सैनिक आत गेलेला आहे. आणि हे सर्व तट साईडचे तट दिसते. हे आमचे सैनिक बसलेले आहेत आणि आमच्या एका सैनिकाला लागलेला आहे टॉयलेट, त्यासाठी बाटली भरून आणलेले आहे सैनिकाने एका. तर मित्रांनो, इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी आणि त्यांच्याबरोबर जे त्यांचे वाघ्या नावाचे जे कुत्रे होते त्याची देखील येथे समाधी आहे. तर मित्रांनो, हे जे आहे हे जगदीश्वर मंदिर आहे. हे बांधकाम असे केलेलं आहे जेणेकरून जे मस्जिदीचं जे बांधकाम कर करतात तसं मस्जिदीगत बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून ह्या मंदिरावर साहित्यिकांनी ह्याच्यावर हल्ला करू नये याच्यासाठी हे मस्जिद मस्जिदीगत बांधलेलं आहे मंदिर. तर मित्रांनो, आज जाऊन बघूया आपण. आता आपली एंट्री होणार आहे. आपण सध्या मंदिराच्या अवतीभोवती आहोत. तर हे जे तुम्हाला हा नंदी आहे, नंदी देखील तुम्हाला दाखवतो. नंदीचं मुख मात्र थोडं खराब झालेलं आहे. आणि हे जे आहे मंदिर आहे, हल्ला अशा प्रकारे मंदिराचा आकार दिलेला आहे की एक मस्जिद जशी आकार करतात तसा आकार दिलेला आहे, याच्यावर हल्ला करू नये याच्यासाठी. मित्रांनो, आपण आता जगदीश्वर मंदिर बघितलेलं आहे आणि आपण आता जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी बघण्यासाठी.
पाणी आहे तिथं, पाणी तिथं सोडा.
ते पाण्याच्या ठिकाणी आपल्याला सोडायचं आहे.
तिथे चल, तसंच सगळे इकडे चल, तिथं पाणी आहे, चल.
हा आकाश रायगड किल्ल्यावरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधीपाशी जगदीश्वर मंदिर आहे, तिथे पायथ्याशीच पायरीपाशीच आपल्याला घालवलेला आहे. तर आपण त्याला पाण्यामध्ये सोडणार आहे.
हा, आम्ही यामध्ये सोडत आहे.
हे जे पाणी आहे हे याच्यामध्ये आपण सोडायचं आहे त्याला, बघू शकताय. तर आपण सोडत आहोत, सोड गेलेला आहे.
चालते.
तर मित्रांनो, आता आपण बघितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे कुत्रे कुत्रे वाघ्या यांची समाधी, प्रिय कुत्रे वाघ्या. मित्रांनो, व्हिडिओ चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर ही आहे पायवाट. ह्या पायवाटन तुम्ही रायगडवर रायगडवर जाऊ शकताय शॉर्टकटमध्ये.